सुस्वागतम, नमस्कार आणि धन्यवाद. रंगदेवता आणि स्थानदेवतेला प्रथमतः विनम्र अभिवादन करतोय. येथे जमलेल्या माझ्या तमाम भजनी रसिकांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. सिद्धिविनायक आणि मुंबादेवीच्या कृपाशीर्वादाने पावन झालेली ही मुंबई नगरी आणि या मुंबई नगरीमधील या मुलुंड भूमीमध्ये सन्माननीय नगरसेवक प्रकाश गंगाधर साहेब, भारतीय जनता पार्टी आणि मुलुंड सेवा संघ यांच्या वतीने कोकणची नाती, कोकणची संस्कृती, कोकणचा स्वाद आणि कोकणचा नाद दर्शविणारा हा भव्य दिव्य हा कोकण महोत्सव. आणि या कोकण महोत्सवानिमित्त आज बघा आम्हा दोन्ही बुवांचा डबलबारी भजनाचा जंगी सामना येथे आयोजित केला आहे. मी स्वतः बुवा सतीश सीताराम कार्लेकर, श्रीदेव रवळनाथ विठलादेवी प्रासादिक भजन मंडळ, फणसगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि सुखवस्तीला भांडूप, मुंबई. आज आम्हाला पकवाज करतायत ते सुप्रसिद्ध पकवाजवादक सन्माननीय श्रेयस सरवणकर आणि आज आम्हाला तबला साथ करतायत ते सुप्रसिद्ध तबला वादक गौरव गिरकर, तसेच माझी कोरस मंडळी. तसेच बघा मला आज बारीला प्रतिस्पर्धी बुवा म्हणून जे लाभलेत ते सन्माननीय उदय पारकर बुवा, भजन सम्राट उदय पारकर बुवा, त्यांना पकवाज साथ करतायत सन्माननीय साई गावडे आणि तबला साथ करतायत आमचे मित्र साई कसबले. या सर्वांचे आशीर्वाद घेतोय. तसेच बुवांची कोरस मंडळी या सर्वांचे आशीर्वाद घेतोय. बघा लहानपणापासून आम्ही पारकर बुवांची डबलबारी बघत, भजन सम्राट प्रकाश पारकर बुवांची डबलबारी बघत आम्ही मोठे झालो. आणि बघा कुठेतरी मी त्यावेळी पारकर बुवांकडे इच्छा व्यक्त केली होती की बुवा मला तुमच्याकडे शिकायचंय आणि बुवाने होकार पण दिला होता. पण त्यावेळी दळणवळणाची साधनं नव्हती आणि त्यामुळे बघा कुठेतरी ती माझी इच्छा अपूर्ण झाली. पण भजनाची सेवा त्या भगवंताने माझ्याकडून पूर्ण करून घेतली आहे. पण बघा जरी पारकर बुवांनी शिकता नाही आलं तरी बरं बुवा बघा आज उदय पारकर बुवा मला जोडीला भेटलेत. त्यांच्या मुलासमान असणारे त्यांच्या पुतण्या उदय पारकर बुवा मला या ठिकाणी जोडीला भेटलेत, याच्यात कुठेतरी आनंद आहे. बघा उपस्थित सर्व भजन रसिकांचे आशीर्वाद घेतोय, मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांचे आशीर्वाद घेतोय. बघा येथे जमलेल्या तमाम भजन रसिकांचे आशीर्वाद घेऊन अवघ्या आराध्याचे दैवत गणपती गजाननाच्या चरणाशी नतमस्तक होऊन महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझे ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ विठ्ठला देवीच्या चरणाशी नतमस्तक होऊन विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून श्री सत्यनारायणाच्या चरणाशी नतमस्तक होऊन हैसरल्या जागेवाले एक नमस्कार करून पंचरत्न बुवांच्या चरणी नतमस्तक होऊन माझी गुरु माऊली भजन सम्राट प्रमोद हरिहर बुवांचे आशीर्वाद घेऊन माझ्या जोडीवाले बुवांच्या देखील मातृपितृ देवतांचे आशीर्वाद घेऊन रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून माझ्या डबलबारी सामन्याला सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र.
बा देवा महाराजा, 12 गावच्या 12 राटीच्या आणि 12 वहिवाटीच्या महाराजा. सालाबादप्रमाणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि मुलुंड सेवा संघाच्या वतीने कोकण महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेलो असा रे महाराजा. जर कोण उभं इलो तर आडवं कर, आडवं इलो तर उभं कर. वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, ज्याचे त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. अंधार मेळाचा आणि 12 पाचाचा गणित या कर, एकाची 21 कर, पाचाचे 25 कर आणि हैसरल्या सगळ्यांना सुखी ठेव रे महाराजा. या वर्षी जसं गंगाधर साहेबांनी कोकण महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला आणि तसंच वर्षानुवर्ष कार्यक्रम आयोजित करून देत रे महाराजा. सर्वांचे लाडके नेते प्रकाश अंगारे साहेबांका राजकीय क्षेत्रात मोठमोठी पदा भेटान देत रे महाराजा. होय महाराजा.
होय महाराजा.
धन्यवाद. तसंच बघा, आज कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवांची स्मृती दिन आज आहे आणि कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवांना मी माझ्या भजनाच्या माध्यमातून आदरांजली वाहतोय. बघा बुवा, तुमचे गुरु ना विसरलाच कोण या गेलाच नाही ना, बारीमुळे जाता आला नाही, ठीक आहे, पण कसा तुझ्या लक्षात येऊ होता. तसेच बघा, मागील आठवड्यातच बघा भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे देखील निधन आज झालंय. त्यांच्या देखील आत्म्यात चिरशांती लाभू दे असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि भजनाकडे वळतोय. बाबा नवीनच आहे, काय चुकला तर सांभाळून घे तू बाबा, अनुभवी आहेस. हजार बारे झाले बाबाचो गावात गेल, काल बारी होती संदीप पुजारी बरोबर, शाप सालपाट उडवून टाकला नाही एकमेकाची. हा सकाळी मंगला एक्सप्रेस येलो बाबा, आंघोळ तरी करून येईलच ना. हा आ आ
Hello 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 hello.
नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू,
नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू,
नमो दीननाथा, नमो दीनबंधू,
नमो दीननाथा, नमो दीनबंधू,
नमो विश्वकर्ता, नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्ता, नमो विश्वपाळा,
नमो माय बापा, कृपाळानुपाळा,
नमो माय बापा, कृपाळानुपाळा,
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. पुंडलिक वरदा.
श्री पंढरीनाथ, श्री रवळनाथ, वक्रतुंड गणपती गजानन, श्री गांगेश्वर, श्री कुणकेश्वर, आई विठ्ठला देवी, आई भाडका देवी, आई महालक्ष्मी, कुळस्वामिनी भैरी भवानी, आई पावना देवी, हरी हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य प्रमोद हरियान. म्हणजे भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणं. बघा बुवा, संतांनी दिलेला आपल्याला हा भक्तीचा मार्ग आहे. बघा, संतांनी आपल्या अभंगातून, ओव्यातून, गीतेतून आपल्याला जो भक्तीचा मार्ग दिलाय तो म्हणजे भजन आहे. सुरुवातीला आपण भजन करूया, भजनाकडे वळूया. बुवांना एकच विनंती आहे की जे काय चुकलं ते माझं आणि जे काय बरोबर असेल ते माझ्या गुरूंचं असं समजून मला सांभाळून घ्या. बघा, कोणतीही गोष्ट अति केली की त्याची माती होते. बघा, कोणतीही गोष्ट अति केली की त्याची माती होते. पण बघा, भक्ती अशी गोष्ट आहे की ती किती पण जास्त करा, जेवढी जास्त कराल तेवढी आपली प्रगतीच होणार, तेवढी आपली प्रगतीच होणार. बघा, नवरात्रीचे 9 रंग असतात, इंद्रधनुचे 7 रंग असतात, होळीचे अनेक रंग असतात, पण ज्या रंगाने आपले आयुष्य सुंदर होतं तो म्हणजे पांडुरंग, तो म्हणजे पांडुरंग. सन्माननीय बुवा राजेश धामणे या ठिकाणी आले आहेत, त्यांचंही माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. पनी सागरे नी, पनी सागरे नी सा,
चाटी चाटी
सारे गरे सारे ग पनी नी पगरे, सारे रे ग ग प पनी पनी प सा, पनी सागरे नी रे सा नी प ग पनी पनी सा सा नी प नी प ग प ग रे प ग रे सा नी पनी सागरे सा, सारे ग रे सारे ग पनी पनी सा.
चाटीचा आवाज बघा ना. हॅलो.
पनी सागर सनी रे सनी पग जय जय राम कृष्ण हरी. पनी सागर सनी रे सनी पग जय जय राम कृष्ण हरी. पनी सागर सनी रे सनी पग जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
गपगरे सानी पनी साग ग राजा राम कृष्ण हरी. गपगरे सानी पनी साग ग राजा राम कृष्ण हरी.
गपगरे सानी सागर राजा राम कृष्ण हरी. गपगरे सानी सागर राजा
सावळे राम राम कृष्ण हरी.
काय बोलतो?
सावळे राम राम कृष्ण हरी.
तुला ते टाकून नवीन पोरांना टाकत नाही. तुला फर्स्ट सेकंड करायला बोलवतो. काय बोलतो? तुला फर्स्ट सेकंड करायला बोलवतो. काय बोलतो? फर्स्ट सेकंड बोलतो करायला.
आ
फर्स्ट सेकंडला जातो तू आणि टाइम करेल. सेकंड इयर डुप्लिकेट तू करणार.
आ
हा, मी करतो तुला थोड्या वेळाने.
आ
चालेल.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, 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 गोवर्धन गिरिधारी मुरारी. गप करे सानी पानी सागर राजा राम कृष्ण हरी, गप करे सानी पानी सागर राजा राम कृष्ण हरी. जय राम.